नमस्कार, मी ओमप्रकाश उडान. आपण पाहतात वास्तव न्युज मराठी. जालन्यात एक संतापजनक घटना समोर येत आहे. मंदिरातील पुजाऱ्याकडून अल्पवयीन मुलाचे लैंगिक शोषण झाल्याची घटना समोर येत आहे. जांब समर्थ येथे ही संतापजनक घटना घडली आहे. यामध्ये आरोपींना अटक करण्यात आली. चॉकलेट व खेळण्याचे आमिष दाखवून अश्लील कृत्य करून लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर येते. जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र जांब समर्थ येथे अत्यंत धक्कादायक व संतापजनक घटना उघडकीस आली असून मंदिरात सेवा देणाऱ्या पुजाऱ्याने अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण घनसावंगी तालुक्यासह जालना जिल्हाभरात संतापाची लाट पसरली. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार समर्थ मंदिर परिसरात सेवा देणारा आरोपी निलेश निशाकांत कुलकर्णी, वय 28, राहणार डोमेगाव, तालुका पराडा, जिल्हा धाराशिव याने परिसरातील अल्पवयीन मुलांना चॉकलेट व खेळण्याचे आमिष दाखवून आपल्या राहत्या खोलीत बोलावून घेतल्याचा आरोप आहे. त्यानंतर मुलांवर वारंवार अश्लील कृत्य करून लैंगिक अत्याचार केल्याचे फिर्यादीच्या जबाबातून समोर आले. मुलांवर वारंवार अश्लील कृत्य करून लैंगिक अत्याचार केल्याच्या फिर्यादीच्या जबाबातून समोर आले आहे की काही पालकांनी मुलाच्या वर्तनात अचानक बदल जाणवू लागलेले त्यांनी चौकशी केली. मुलांनी घडलेला प्रकार सांगितल्यानंतर धक्कादायक सत्य समोर आले. त्यानंतर पीडित मुलाच्या पालकांनी तात्काळ घनसावंगी पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली. आरोपी पोलिसांच्या ताब्यात. तक्रार प्राप्त होताच पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले. पीडित मुलाचे जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात येते. प्राथमिक चौकशीत आरोपीने मुलांचा विश्वास संपादन करून दीर्घकाळ अत्याचार केल्याचा संशय व्यक्त करण्यात येते. घटनास्थळी अंबडचे उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर धुमाळ, घनसावंगीचे पोलीस निरीक्षक केतन राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक खरात यांनी भेटी दिल्या. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत सह इतर कलमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील पोलीस उपनिरीक्षक AK Dhakane हे करत आहे. धार्मिक व पावित्र्य मानल्या जाणाऱ्या ठिकाणीच अशा प्रकार घडल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. मंदिर परिसरातील सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. तसेच अशा घटनाबाबत भीती न बाळगता पुढे येण्याचे आवाहन पोलिसांनी नागरिकांना केले. अशाच ताज्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व फॉलोही करा.